प्रेरणादायी व सुबोध जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास कॅमेऱ्यातून चैतन्य कॅमेऱ्यातून चैतन्य याविषयी माहिती देणार आहे. ती पहा. आता मी शाळेत असताना मुलींचे सांस्कृतिक कार्यक्रम घ्यायचे आणि त्यांचे फोटो घ्यायचे, कारण त्या छोट्या छोट्या मुली असायच्या, त्यांच्या हालचाली खूप आकर्षक वाटायच्या आणि त्याच्यामुळे असा मला मोह सुटायचा की आपण यांचे फोटो घ्यायचे. आणि तेव्हापासूनच मला ते कॅमेऱ्यातून चैतन्य हा छंदच लागून गेला. मग कुठेही गेले की मी माझ्याजवळ कॅमेरा असायचा आणि मग त्याचे मी फोटो काढायचे. आता आपल्याला असं पूर्वीच्या काळी काही फिरायची सवय नव्हती. आ आता तर अशी सवय, रोज सकाळी उठायचं, व्यायाम करायचा, फिरायला जायचं. मग फिरायला गेलं तर आपल्याला काही काही देखावे पाहायला मिळतात, काही होतं. तर अशा प्रकारे आपल्याला मोह होतो की आपण यांचे फोटो घ्यायचे आणि आपलं कॅमेऱ्याचे चैतन्य दाखवून द्यायचं व्हिडिओद्वारे. तर अशा प्रकारे मला असं रोजच सकाळी फिरायची सवय आहे. आणि मग फिरायला जाणं, आपण जर चाललो तर आपलं हृदय चालतं. फिरायला जाणं आता हे आरोग्याच्या दृष्टीनं आणि चालण्याच्या दृष्टीनं एक असं महत्त्वाचं महत्त्व, आरोग्य राखणं, सांभाळणं महत्त्वाची जबाबदारी असते. कारण आपला तो आपल्या जीवनाचा प्रश्न असतो. आपण चाललो तर आपलं हृदय चालतं. म्हणून थोडं का होईना मी सकाळी उठते आणि आपल्या बाहेर असे बगीचा लगत गिगत फिरत असते. दोन तीन किलोमीटर फिरली तरी आपले आपल्याला चालायची अशी बरं असं उत्साह वाटतो आणि सकाळचा ऑक्सिजन आपल्याला मिळतो. म्हणून या दृष्टीनं मी रोज सकाळी फिरायला जाते. आणि मग काय करते, जे बगीच्याच्या लगतच असतं आणि गल्लीच्या लगतच असतं, तर अशा प्रकारे त्या झुडपाजवळ गेलं, एखादं ताटवं असलं फुलांचं त्याचा फोटो घ्यायचा. एखादं चांगलं गुलाबाच्या फुलांचं किंवा असं कोणतेही फुलांचे किंवा असे शोचे झाडं असतात, तर ते असे पाहायला खूप आकर्षक असतात. असं हिरवळ असते, हिरवळीचासुद्धा मी फोटो घेतला. असं पटांगण, त्याच्यावर हिरवळ आणि त्याच्यावर माझ्या वयाचे लोक व्यायाम करतात, पाय लांब घालतात, काही करतात. अशा प्रकारे मी तो सुद्धा त्या हिरवळीचा व्हिडिओ घेतला. त्याच्या लागून अशी लांब उंच उंच अशी झाडं आहे आणि ते झाडं पण मला ते उंच उंच झाडं असं आकर्षक वाटले. आणि मग मी काय केलं, त्याच्यावर पण त्याचा कॅमेरा धरला आणि असे उंच उंच झाडांचा पण मी फोटो काढला. मला खूप मजा येत होती आणि अशा प्रकारे मी पाच सहा फोटो केले. रोज मला असं कॅमेऱ्यातून चैतन्य, मी रोज असे दर पंधरा दिवसाला किंवा आठ दिवसाला कॅमेऱ्यातून चैतन्य हे व्हिडिओ आपणापुढे सादर करीत असते. असे पुष्कळ व्हिडिओ दिलेले मी कॅमेऱ्यातून चैतन्य. तर आज आज जो हा व्हिडिओ आहे तो मी फिरायला जाते आणि ते काही असे फुलं झाडं नवीन नवीन असे देखावे दिसतात फुलांचे, झाडांचे, ताटव्यांचे, हिरवळीचे, ते मी त्या कॅमेऱ्यातून टिपले आहे. आणि कॅमेऱ्यातून टिपल्यावर ते चित्रसुद्धा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि ते चित्रसुद्धा मी तुम्ही पहा. आता ह्या व्हिडिओमध्ये एक एक चित्र तुम्हाला मी फिरत जायचे, पुढे गेलं की हे ताटवा सुंदर वाटलं, तिथे चित्र, पुढे गेलं ते, म्हणजे जे जे सुंदर देखावे दिसले फुलांचे, झाडांचे, हिरवळीचे, त्याचे त्याचे मी फोटो घेतलेले आहे आणि मग ते फोटो आपल्या व्हिडिओमध्ये टाकलेले आहे, ते अवश्य पहा. तुमचे मनोरंजन होईल आणि तुम्हालाही असा कॅमेऱ्यातून चैतन्य याचा छंद लागेल. मला तो छंदच आहे शाळेपासून. मुलींचे कार्यक्रम काही काही असले की थोडंही जरी असलं तरी मी ते आपला हा कॅमेरा आपल्याजवळच असतो आणि त्या कॅमेऱ्यातून मी आपलं चैतन्य व्यक्त करते. तशा प्रकारे रोज सकाळी फिरायला जाताना असे पुष्कळ मी देखावे कॅमेऱ्यामध्ये टिपलेले आहे. तर असे एक एक करून मी आपणापुढे दर आठवड्याला कॅमेऱ्यातून चैतन्य ह्या व्हिडिओ सादर करेन, तो अवश्य पहा आणि आजचा व्हिडिओसुद्धा अवश्य पहा. ठिकठिकाणी झाडांचे देखावे पहा, ठिकठिकाणी फुलांच्या ताटव्यांचे देखावे पहा आणि आपले मनोरंजन करा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.